मला असं वाटतं की नाराजीच्या बातम्या या कदाचित पसरवल्या जात आहेत पण एकनाथ शिंदेसाहेब हे फार मोठ्या मनाचे आहेत त्याच्यामुळे ते, ते नाराज असूच शकत नाहीत काही वैयक्तिक कारणांमुळे ते जर उपस्थित राहू शकले नसतील तर त्याचं राजकीय भांडवल होऊ नये आणि ते विरोधकांनी करू नये ही माझी विनंती आहे मला असं वाटत की चर्चा ह्या सूत्रांच्या माध्यमात होतात माननीय एकनाथ शिंदे साहेब हे राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत ते संवेदनशील आहेत ते भावना प्रधान आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली विधानसभेची निवडणूक झाली आणि अद्भूतपूर्व असं यश महायुतीला मिळालं शिवसेनेचा विचार करता सगळ्यात चांगला स्थायिक शिवसेनेच्या इतिहासामध्ये यावेळी राहिलेला एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मला असं वाटतं की नाराजीच्या बातम्या या कदाचित पसरवल्या जातात पण एकनाथ शिंदे साहेब फार मोठ्या मनाचे आहेत त्याच्यामुळे ते, ते नाराज असूच शकत नाहीत ते शिवसैनिकांना ताकद देणारे आहेत जनतेच्या विकासासाठी झटणारे आहेत त्याच्यामुळे काही वैयक्तिक कारणांमुळे ते जर उपस्थित राहू शकले नसतील तर त्याचं राजकीय भांडवल होऊ नये आणि ते विरोधकांनी करू नये ही माझी विनंती आहे मुख्यमंत्री झाले मात्र ते वर्षा बंगल्यावर मला असं वाटतं की त्याच वर्षा बंगल्यानं मागच्या अडीच वर्षांमध्ये लाखो महाराष्ट्रातील लोक बघितली जो वर्षा बंगला हा काही वैयक्तिक लोकांसाठी बंद होता स्वतःसाठी वापरला पर जायचा परंतु जनतेला कधी बघता आला नाही तो माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेनं बघितला आता मला असं वाटतं थोडा मेंटेनन्स जर त्या ठिकाणी चालू असेल तर त्याला देखील राजकीय द्यायची काय आवश्यकता नाही मला असं वाटतं तुम्ही सकाळी नऊ वाजता मुलाखत घेणं के बंद केलं की काळू जादी पण बंद होईल काय झालंय की तुमचा सगळ्यांचा आदर ठेवून सांगतो मी पण परवा पुण्यामध्ये एका पत्रकार परिषदेमध्ये सांगितलंय आता एकनाथ शिंदेसाहेबांची परवानगी घेऊन त्यांच्या अगोदर अर्ध तास मी आता पत्रकार परिषद सुरू करणार आहे त्यांचं एवढं किती मनावर तुम्ही घेता महाराष्ट्राच्या जनतेनं मनावर घेतलं नाही म्हणून आमचे ऐंशी पैकी साठ निवडून आले काय झाले काय दोन ठिकाणी हा वाद चालू आहे आणि माननीय एकनाथ शिंदेसाहेब देवेंद्रजी अजितदादा एकत्र बसून हा गुंता सोडवतील आणि दोन तीन दिवसातच सोडवतील